आज तुम्ही प्रसारमाध्यमांशी बोलणार आहात. एकूणच आपण बघितलं तर राजकीय परिस्थिती ही बदललेली आहे. कुठेतरी बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर वातावरण बदललं असं म्हणायचं का?
नाही, असं आहे की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने सन्माननीय राजसाहेबांनी बिनशर्त पाठिंबा जाहीर केल्यानंतर बरीचशी कुत्री यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे ही पिसाळलेली कुत्री भुंकायला लागलेली आहेत आणि जोरजोरात भुंकतायत. पण असं आहे की जब हाती चले बाजार तो कुत्ते भोंके हजार, ही म्हण आपल्याला माहिती आहे, त्यामुळे कुत्री भुंकतायत. या पिसाळलेल्या कुत्र्यांचा कसा बंदोबस्त करायचा हे महाराष्ट्र सैनिकांना माहिती आहे आणि आम्ही त्यांचा बंदोबस्त करू.
एक जी राजकीय भाषा आहे ती कुठेतरी खालावल्यासारखी वाटते का?
नाही, असं आहे की जर तुम्ही भाषेचा स्तर खालवला तर आम्ही काय महात्मा गांधी नाही की आमचा भाषेचा स्तर राखू,
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
हे त्यांनी लक्षात ठेवावं. ज्या पद्धतीची भाषा त्यांना जर समजत असेल हीच भाषा, तर ही भाषा आम्हाला सुद्धा येते, आम्ही त्याच मुशीत तयार झालेलो आहोत, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
विनायक राऊत विनायक राऊतांनी सुद्धा आपण जर बघितलं तर थेटपणे raj thackeray यांना लवंगी,
म्हणूनच मी म्हटलं काही पिसळलेली कुत्री जोरात भुंकायला लागलेली आहे, त्या कुत्र्यांचा बंदोबस्त कसा करायचा आहे महाराष्ट्र सैनिकांना माहिती आहे.
कुठेतरी ग्राउंडवरती जो बिनशर्त पाठिंब्याचा मुद्दा आहे हा कुठेतरी पेनेट्रेट नाही झालाय, तो मेसेज कन्व्हे नाही झाला, नाराजी आहे असं अनेकदा वारंवार समोर येत आहे कार्यकर्त्यांमधून.
कोणाची नाराजी आहे जरा सांगा मला, दोन नावं सांगा.
खेडेकरांना
या प्रकारचं परसेप्शन तयार करण्याचा प्रयत्न हा महाविकास आघाडीकडनं होतोय. अजिबात कालच वैभव खेडेकर, श्रीयुत तटकरे साहेब यांची एक बैठक झाली, त्या बैठकीला मी सुद्धा होतो आणि त्या बैठकीत शेवट असा आहे, काँग्रेस असेल किंवा shivsena असेल यांच्यात भांडणं नाहीत का? तेही भांडतातच आहेत ना. त्यामुळे इतक्या वर्ष तुम्ही विरोधात आहात, आज एका वेगळ्या भूमिकेने एकत्र आले तर थोडीशा कुरबुरी या राहणार. मग अख्खा पक्षच नाराज आहे आणि भूमिकाच पटलेली नाही, मला असं वाटतं अशा प्रकारचं परसेप्शन तयार करणं मीडियाच्या माध्यमातून याचा प्रयत्न महाविकास आघाडी करते ते अत्यंत चुकीचं आहे. आपणही त्या परसेप्शनचा बळी पडू नये अशी माझी आपल्याला नम्र विनंती आहे.
तुमच्या एक नेत्यामार्फत ठाण्याच्या मनोरुग्णालयामध्ये एक विनंती अर्ज करण्यात आला आहे.
ॲक्च्युली मी इथे गजानन काळेंना सांगितलेलं आहे की एकच अर्ज करून भागणार नाही, आपल्याला कमीत कमी 10-15 आहेत महाविकास आघाडीमध्ये मनोरुग्ण, त्यांचे सगळ्यांना महाराष्ट्राच्या हितासाठी भरती करावा लागेल.
ठीक आहे, धन्यवाद.
दोन तीन वेगळे प्रश्न आहेत. सध्या ठाकरेंचं एक गीत प्रकाशित झालंय, त्याच्यामध्ये हिंदू आणि भवानी हे धार्मिक शब्द आहेत.
ते वगळावेत.
हे शब्द वगळावेत अशी निवडणूक आयोगाने नोटीस दिली आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंना प्रेस घेतली आणि त्यांना स्पष्ट केलं की मोदी, अमित शहा ज्या पद्धतीने धर्माच्या नावावर राजकारण करतायत.
मला वाटतं हा निवडणूक आयोगाचा विषय आहे, त्यांनी डिसाईड करायला पाहिजे. पण मुळात हिंदू धर्म, भवानी माता हे शब्द उच्चारण्याची नैतिकता त्यांच्यामध्ये उरली आहे का? का अल्लाहो अकबर टाकायला त्यांनी पाहिजे होतं गाण्यामध्ये, याचा विचार करायला पाहिजे उबाठानी सुद्धा. कारण हल्ली त्यांच्या सभेत मी बघितले, परवा एक व्हिडिओ आलेला, नारे तकबीर अल्लाहू अकबर हेच नारे होते. जय भवानी जय शिवाजीचा नारा कुठे दिसला नाही मला.
उद्धव ठाकरे ज्या लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांचं मातोश्री हे निवासस्थान येतं, त्या मतदारसंघामध्ये काँग्रेसचा उमेदवार उभा राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीतच उद्धव ठाकरे आता काँग्रेसला मतदान करणार अशा पद्धतीचं चित्र आहे.
करावंच लागेल त्यांना, कारण ते आघाडीत आहेत, तर मला असं वाटतं करावंच लागेल त्यांना.
नाही, कालच्या
परंतु ज्या काँग्रेसचा कायम विरोध केला, बाळासाहेबांना म्हटलं की कधी
झाला ना आता, त्यांनी ऑलरेडी ते पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलेत, सोनिया मॅडमच्या पदराखाली जाऊन बसलेत, त्यामुळे त्यांना ते आता भागच आहे, आता काय त्याला इलाज नाही आहे.
नाही, काल उद्धव ठाकरेंचा रोग म्हणजे मुळात आम्हाला एक न्याय आणि मोदींना किंवा अमित शहांना वेगळा न्याय असं
मला वाटतं त्याची दाद आता एवढ्या वेळा त्यांना कोर्टात जायची तर खूप सवय आहे उद्धव ठाकरेंना, दरवेळेला सुप्रीम कोर्टात जातात, तर ह्याच्यावरही जावं त्यांनी कोर्टात, सवय तर आहेच ना कोर्टात जायची त्यांना, जावं.
17 तारखेच्या सभेला raj thackeray हजर असतील व्यासपीठावर.
अजून 17 तारखेच्या कुठल्याही सभेचं नियोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं झालेलं नाही आहे. ज्या वेळेला सन्माननीय राजसाहेब निर्णय घेतील त्यावेळेला निश्चितपणे आम्ही तुम्हाला कळवू.
कलाकारांच्या मागे कायम मनसे उभी राहिलेली आहे. चिन्मय मांडलेकर सध्या प्रचंड प्रमाणात ट्रोल होतोय,
मला वाटतं अत्यंत दुर्दैवी प्रकार आहे ज्या पद्धतीने त्यांना ट्रोल केलं जातं आहे. कोणी कोणाचं काय नाव ठेवा, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मला वाटतं ह्याच्यात जनतेने पडू नये, चुकीची गोष्ट आहे.
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचीच इथून पुढे भूमिका करणार नाही अशा पद्धतीचा जो त्यांना पवित्रा घेतलाय.
तोही त्यांचा वैयक्तिक निर्णय आहे. पण मला असं वाटतं की अशा ट्रोलिंग आता आमच्याकडे खूप ट्रोलिंग करतात, त्यामुळे ट्रोलिंगला त्यांनी बळी पडू नये, त्यांनी त्यांच्या गोष्टीवर ठाम राहिलं पाहिजे असं मला वाटतं.
या अनुषंगानं तुम्ही काही भेट घेणार आहात चिन्मय मांडलेकरांची किंवा तुमची काही चित्रपट सेना वगैरे?
मला वाटतं अमेय खोपकर त्याच्यावर बोलतील.